हाय, नमस्ते, राम राम, शुभ दुपार सगळ्यांना. तर चला आपल्या मस्त छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मी काय बनवले माहिती आहे का? बनवायचं काय होतं आणि मी काय बनवते असंच करत असते मी. एक म्हणायचं आणि दुसरंच बनवायचं. तर आपण बनवलेले आहे मस्तपैकी तिखट डाळ. दिसणार नाही आता तुम्हाला. तर हे बघा, कारण आत्ता स्वयंपाक हा का माझा हात सुद्धा हम्म कारण हे का आत्ता स्वयंपाकच झालेला आहे आणि मस्त रात्रीचा भात होता तर तो सुद्धा मस्त असा गरम करून हा हे का असा राईस बनवलेला आहे, जिरा राईस. हे का जिरा राईस आणि मस्त गरमागरम रोट्या. तर आजचं जेवण हे बघा आपलं असं आहे. दिसली का डाळ? डाळच दिसणार आहे. हम्म. हे का थांबा, दाखवायचा तर प्रयत्न करणारच आहे मी. हे बघा अशी मस्तपैकी डाळ बनलेली आहे. आणि आता आहे ना ही आहे ह्याची डाळ, कशाची, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स. तर चला आता हे आजचं दुपारचं असं जेवण आहे बघा. तर चला हे बघा आजचं जेवण आपलं मस्तपैकी असं आहे. आणि या सगळ्यांनी जेवायला जे आपल्या समोर येईल ना तेच असतंय बघा. हे बघा तूप लावून रोट्या आणि हे बघा हे डाळ आणि हे लोणचं. तर आज असं का बनवलं, मला आहे ना बनवायचं होतं होतं काय माहिती आहे का तुम्हाला, ते हे बनवायचं होतं <clears throat> वांग्याचं भरीत. आणि वांगीसुद्धा आहेत, पण आज नाही तर उद्या बनवू असं. हां, गरमागरम थंडीमध्ये जे पण भेटू दे ना तेच असं वाटतं.
एकच नंबर.
हां, आणि मंदिरमध्ये पण ठेवायचं आहे जेवायच्या आधी. तर कसं वाटतंय ते सांगा. रिया हाय कर दे.
हाय
हाय, या जेवायला सगळेजण.
हां चला मंदिरमध्ये ठेवायचंय, ते वाढलंय त्यांना, पण आता घ्या सगळ्यांनी काळजी आहे ना. भेटू आपण मस्तपैकी
पुढच्या व्हिडिओला.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय
बाय बाय.
बाय.
तर चला बाय. चला हो का खरडा घेतलाय, खरडा ठेसा आहे हो का, दाखवते त्यातला ठेसा. हे का ठेसा बघ कसा बनवलाय मस्त ठेसा. हा खरडा.
एकच नंबर.
हा हा जेवण कसं झालंय?
मस्त, एकच नंबर झाले.
तर चला रेशू तू नाही सांगितलं अजून ना, रेशीने सुरुवातच नाही केलेली अजून.
अजून खाल्लंच नाही, सुरुवात नाही केली अजून.
त्या ठेसा आणि तेन घ्यायचं चाललंय. आणि आज असं आहे ना की मंदिरात ठेवल्याशिवाय आम्ही जेवत नाही, पहिला भोग मंदिरात असतो, त्याच्यामुळं आता रेशू सांगणार आहे खाऊन कसं झालंय.
अजून
रोहनने तर सांगितलेलं आहे
एकच नंबर डाळ बनली.
एकच नंबरदार बनली. आणि तू?
मस्त, एकच नंबर आहे.
तर चला बाय बाय बाय.
बाय सगळ्याला.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी.